नमस्कार, Meena's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे अंडा भुर्जी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी. चला तर मग साहित्य पाहूया आपण. मी हे चार मोठाले कांदे घेतलेले आहेत, ते बारीक कट करून घेतलेत. ही आहे कोथिंबीर आणि हे आपण 8 अंडे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला मी. हे आपण लाल तिखट टाकणार आहेत, थोडीशी हळदी टाकणार आहेत आणि मीठ लागणार आहे. चला तर मग आपण भुर्जी बनवूया. चला तर आपण प्रथम काय करून घेऊया, तेल टाकून घेऊया. तेल मी अंदाजानं टाकते. साधारण ह्या 3-4 पळ्या टाकलेले तेल थोडं जास्तच लागतं भुर्जीला. तेल टाकल्यानंतर आपण काय करूया, कांदा टाकून घेऊया. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात हे कांदे आपण टाकून घेऊया. याच्यात टोमॅटो टाकलं तरी चालतं, पण मी काही टोमॅटो टाकलेलं नाहीये. कमी साहित्यामध्ये पटकन होती ही भुर्जी, याला जास्त वेळ पण नाही लागत आहे.
कांदा चांगला लालसर करायचा आहे आपल्याला. 7-8 मिनिटं लागतात हे कांदा चांगला लालसर व्हायला. कमी साहित्यामध्ये झटपट होती ही अंडा भुर्जी आणि खायला टेस्टी लागते.
थोडंसं मी काय करते, मीठ टाकून घेते, जास्त टाकत नाही. अर्धा चमचा ना टाकते, समज अर्धा चमचालाही थोडं कमी, कारण की आपल्याला हे कांद्यापुरतंच हे करून घ्यायचं आहे. आपला कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता आपण कांदा काढून घेऊया. चला आता आपण कांदा काढून घेऊया हा. आणि आपण याच्यातच आता काय करून घेऊया, आपले हे अंडे फोडून घेऊया. मी आता हे कढईमध्येच अंडे फोडून घेते. तेल आहे त्याच्यात, जर आपल्याला वाटलं तर टाकायचं, पण तेल भरपूर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी काही तेल टाकत नाहीये. आपल्या घरात जेवढे माणसं आहेत त्यानुसार हे करायचे. मी 8 अंडे फोडते, 8 अंडे टाकून घेते याच्यामध्ये, म्हणजे भुर्जी कमीत कमी 4-5 माणसाला पुरती ही.
बरेच जण कांदा लालसर झाला ना त्याच्यातही टाकून घेतात, पण ही अशी नंतर ना अंडे हे असे हे करून घेतले ना त्या भुर्जीला एक छान टेस्ट येते आणि भुर्जी पण छान लागते. आपण काय केलं होतं, त्या कांद्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं, त्याच्यामुळं याच्यात आपण टाकताना थोडं हिशोबातच टाकावं लागणार आहे आपल्याला. मिठाचा अंदाज आपल्या याच्यानुसार टाकायचा, आपल्याला जसं लागतं तसं त्यानुसार. कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं, त्याच्यामुळं आपल्या अंदाजानुसारच मीठ टाकायचं. आता मी काय करणार आहे, हे चांगलं हे करून घेणार आहे. त्याच्यात मी काय करते, एक चमचा हे लाल तिखट टाकते मी, 1 ते 1.5, सव्वा चमचा टाकते. थोडीशी हळदी पण टाकते आणि मीठ या अंड्याला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. आपण कांद्यामध्ये पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं कमीच टाकायचं आहे आपल्याला. आणि हे मस्त छान असं हलवून घेते.
एक पळी परत एक तेल टाकते थोडंसं. अंडा भुर्जी पटकन होते पण पटकन आणि खायला पण छान लागते, कमी वेळात छान लागते ही अंडा भुर्जी. फक्त खाली थोडं काय होतं, अंडे डागले जातात ना, खाली लागतात ना, त्याच्यामुळं खालून आपल्याला हलवून घ्यायचं हे. आणि आता आपण त्याच्यात काय करून घेऊया, हा कांदा आपण लालसर करून घेतला होता ना, तो टाकून घेऊया आणि कोथिंबीरही टाकूया. कांद्यात भरपूर तेल आहे. आता हे काय करायचं, सतत हलवून घ्यायचं. तिखट कसं काहींना तिखट जास्त लागतं, काहींना कमी लागतं, त्याच्यानुसार. आणि तिखट मिरची कमी जास्त तिखट असते, त्यानुसार आपल्या चवीनुसार तिखट मीठ टाकायचं आपण. माझ्या ह्या रेसिपी नवीनच आहे, मी टाकायला सुरू केलेलं आहे यूट्यूबवर. बऱ्याच वेळेला काय होतं, पुढं मागं बोलण्यात येतं, तर तुम्ही सर्वांनी समजून घ्या.
तुम्ही चपाती बरोबर किंवा ज्वारीच्या भाकरी बरोबर पण खाऊ शकता. कमी गॅसवर मी 2-3 मिनटं काय करते, याला चांगली थोडीशी वाफ आणून देते आणि मग काढून घेते. झाली आपली अंडा भुर्जी तयार.
तुम्ही ही भुर्जी ब्रेड बरोबर पण खाऊ शकता. ब्रेड बरोबर पण छान लागते खायला आणि पोळी बरोबर पण. गॅस बंद करून घेऊया आपण. ही झाली आपली अंडा भुर्जी तयार. ही झाली आपली अंडा भुर्जी तयार. मग सांगा बरं कशी झाली ही अंडा भुर्जी, आणि तुम्हाला आवडली असेल तर ही झाली आपली अंडा भुर्जी तयार. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की करून पहा. चालेल, धन्यवाद.